केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मुंबई गोवा आणि मिऱ्या नागपूर रस्त्यावर एकदा प्रवास करावा, म्हणजे त्यांना कळेल की त्यांचं डिपार्टमेंट कसं लोकांना मृत्यूच्या खाईत ढकलतंय, अशी टीका माजी खासदार विनायक राऊत यांनी मुंबई गोवा आणि मिऱ्या नागपूर रस्त्याच्या सध्याच्या अवस्थेवरून केली. मिऱ्या नागपूर रस्ता हा जीवघेणा रस्ता झालाय. साळवी स्टॉपपासून पुढे रस्त्याची भयानक अवस्था आहे. अपघातही मोठ्या प्रमाणावर होत आहेत. मुंबई गोवा महामार्गाची देखील तीच अवस्था आहे. नितीन गडकरी महामार्ग जलद गतीनं बनवत आहेत, परंतु त्यांनी या रस्त्यांकडे स्वतः येऊन पाहावं, असंही राऊत यांनी सांगितलं.
मिऱ्या नागपूर हा रस्ता म्हणजे जीवघेणा रस्ता झालेला आहे. रत्नागिरी म्हणजे साळवी स्टॉप ते अगदी दाभोळ, अगदी काल मी मी दौरा केला संपूर्ण याच्यामध्ये भयानक अवस्था रस्त्याची झालेली आहे. अनेक वाहनांची अपघात त्या ठिकाणी होत आहेत. त्यानंतर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सुद्धा तसाच आहे. आता अजितदादांनी त्या दिवशी सांगितलं तीस जूनपर्यंत, कोणत्या भविष्यावर अजितदादांनी वाक्य वक्तव्य केलं मला कळत नाही आहे. त्यांनी ह्या सगळ्या मंत्र्यांना माझी विनंती आहे, इवन माननीय नितीन गडकरी साहेबांना सुद्धा विनंती आहे की अख्ख्या देशातले तुम्ही महामार्ग एवढ्या जलद गतीने बनवताय ना, तुम्हालाही तुम्ही स्वतः एकदा या त्याने प्रवास करा. माणगाव रायगड ते पाली इथपर्यंतचा प्रवास माननीय गडकरी साहेबांनी करावा. तसाच साळवी स्टॉप ते साखरपा या रस्त्याने सुद्धा त्यांनी प्रवास करावा. मग कळेल की त्यांचं डिपार्टमेंट लोकांना कसं मृत्यूच्या खाईत ढकलायला तयार झालेलं आहे ते.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.